नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण जमीन सर्वेक्षणाचे फायदे काय आहेत ते आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. जमीन सर्वेक्षणातून कोणती माहिती शेतकऱ्यांना मिळते? तर बहुतांश शेतकऱ्यांना आपल्या बांधाची माहिती नसते. अगदी नवीन खरेदी केल्यानंतरही जमिनीची मोजणी करून ताबा घेतला जातो. अशा स्थितीमध्ये जमिनीच्या सर्वेक्षणाचे काय कौतुक असे अनेकांना वाटू शकते. पण जमिनीचे चार बांध समजणे म्हणजे शेती समजणे नव्हे. आपल्या जमिनीतील माती, तिचे वेगवेगळे प्रकार, त्यातील अन्नद्रव्यांनुसार एकूण आरोग्य, जमिनीचा उंच सखलपणा, जमिनीवरील पाणी वाहण्याची दिशा, पाण्याचे विविध स्रोत जसं की ओढे, नाले, तलाव, विहीर, नदी आदीसह भूजल पातळी, तसेच तिथे असलेली नैसर्गिक झाडे झुडपे आणि विविध हंगामात उगवणाऱ्या तणांचे प्रकार समजण्यासाठी शेतजमिनीचे सातत्याने सर्वेक्षण करण्याची आवश्यकता असते. मग जमीन सर्वेक्षणाचे फायदे काय याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. प्रत्यक्ष जमिनीची मोजणी आणि प्रत्येक बाबींची पडताळणी करून नोंदणी करणे गरजेचे असते. या नोंदी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झाले आहे. कृत्रिम उपग्रह व ड्रोनच्या सहाय्याने जमिनीचे सर्वेक्षण करणे हे सोपे झाले आहे. उपग्रह सर्वेक्षणाचा आवाक व प्रमाण मोठे असल्यामुळे हे प्रामुख्याने शासनातर्फे केले जाते. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागातर्फे अशा पद्धतीचे सर्वेक्षण आता केले जात आहे. जमिनीवरील दृश्य स्वरूपात असणाऱ्या सर्व बाबींची, जसे शेताचा आकार, उतार, झाडे झुडपे आणि नदी नाले तसेच विहिरी याबाबतची माहिती अशा सर्वेक्षणातून माहिती अचूकपणे आपणास मिळू शकते. आपल्या छोट्या शेतांच्या नियोजनासाठी अशा सर्वेक्षणाचा फारसा उपयोग होत नाही. मात्र अलीकडे विविध खाजगी कंपन्यांमार्फत यासाठी सेवा पुरवल्या जात आहेत. आपल्या शेतांत ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा पर्याय उत्तम ठरू शकतो. त्याला जोड म्हणून प्रत्यक्ष माती परीक्षण करणे, इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे भूजल सर्वेक्षण करून घेणे असे पर्याय उपयोगी ठरू शकतात. जमिनीच्या सर्वेक्षणातून जमिनीचा उंच सखलपणा समजतो. या एकाच माहितीमुळे जमीन समतल करावी की नाही, कोणती जलसिंचन पद्धती अवलंबायची याचाही निर्णय घेता येतो. आजूबाजूला असलेल्या पाण्याच्या स्रोतापासून जलसिंचनासाठी किती अंतर पडेल, पर्यावरण, पाण्याची सोय आणि जमिनीची सुपीकता यानुसार कोणते पीक घेणे योग्य राहील याचा अंदाज मिळू शकतो.